माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, थोडंसं आमदार संग्रामजी jagtap आणि सचिनजी jagtap यांची इच्छा होती का आता सगळ्याला बोलू द्यावा, सगळ्याला श्रद्धांजली वाहू द्यावा, परंतु आता हे सगळे महाराज मंडळी काही जे काही नेते मंडळी निघून गेल्यानंतर ते आपल्या दृष्टीने मला असं वाटतं काय ती कुठल्या प्रकारचं योग्य काही वाटत नाही. आता काकावर सर्वांनीच आपण तुम्ही प्रेम केलं, काकांनी तुमच्यावर केलं, काकाचे चाहते खूप आहेत आणि काकांनी बऱ्याच जणांचे गोरगरिबाचे प्रपंचसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उभे केले आणि प्रत्येकाची इच्छा असते का आपलं जी काही मनोगत असेल ते काकाच्या संदर्भामध्ये बोलावं, सांगावं, परंतु आता तितकासा वेळ नाही. आणि मग आता सगळी महाराज मंडळी निघून गेली, नेते मंडळी निघून गेली आणि मग आपण ठराविक राहिलो, मग एक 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 बाहेर निघत चाललं तर चित्रसुद्धा आपल्याला मला असं वाटतं एवढं चांगला कार्यक्रम झाल्यानंतर ते योग्य काय दिसणार नाही. म्हणून मी सगळ्याला हात जोडून विनंती का आता त्यांचे दोन्ही जरी बंधूची इच्छा असेल तर मी स्वतः सांगितलं का आता ते करण्यापेक्षा आता आपण एकच करू का खासदार सुजयदादा vikhe पाटील प्रवरा कारखान्याचे चेअरमन हे सगळ्यांचे आभार मानतील.
आज आपण सर्वजण आपल्या ahilyanagar जिल्ह्याचे तसेच महाराष्ट्राचे एक असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व ज्यांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये राजकारणाच्या पलीकडे जाऊन लोकांच्या मनामध्ये ठसा उमटवला असे आपले सर्वांचे आदरणीय कैलासवासी arunkaka jagtap यांच्या शोकसभेला व्यासपीठावरील ज्यांनी मनोगत व्यक्त केलं असे सर्व सन्माननीय धार्मिक संप्रदायाचे प्रतिनिधी, राजकीय संप्रदायाचे प्रतिनिधी, सर्व सन्माननीय आमदार, सर्व नगर शहर, नगर जिल्हा आणि महाराष्ट्रातून आलेले प्रत्येक पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, ahilyanagar शहरातले वेगळ्या वेगळ्या विविध असोसिएशनचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी, आलेले सन्माननीय पत्रकार, आज आपण या ठिकाणी सर्वजण एक कुठल्या पक्षाचा घटक म्हणून नव्हे, कुठल्या जाती आणि धर्माचा घटक म्हणून नव्हे, कुठल्याही संप्रदायाचा घटक म्हणून नव्हे, पण इथं आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठं ना कुठंतरी काकांनी एक अविस्मरणीय स्पर्श केला आणि म्हणून काकांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण इथं एकत्रित झालेला आहात. 40 वर्षाची राजकीय आणि सामाजिक कारकीर्द 40 मिनिटांमध्ये वर्णन केली जाऊ शकत नाही.
आणि म्हणून आपण किती जरी मनोगत घेतले तरी आपल्याला दिवस पुरणार नाहीत असं काकांचं व्यक्तिमत्व होतं. म्हणून ज्या सन्माननीय मान्यवरांना आज या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करता आलं नाही त्या सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो. आम्ही सगळ्यांचा नामोल्लेख करायचा प्रयत्न देखील केला. काही सन्माननीय मान्यवरांचा नामोल्लेख राहिला असेल त्यांची देखील मनापासून मी माफी मागतो, कारण की या सगळ्या नियोजनामध्ये अनेक गोष्टी नजरचुकीने राहून जातात. पण मला विश्वास आहे की आपण सगळेजण काकांवर प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहात आणि आपण निश्चित आयोजक या नात्याने आम्हाला माफ कराल. जसं मी म्हटलो की मी अधिक काही बोलणार नाही, पण निश्चित काकांच्या जीवनामध्ये अनेक असे प्रसंग आहेत जे आज या ठिकाणी बोलले गेले नाहीत आणि त्या प्रसंगांना पुस्तकात रूप देण्याचं काम माननीय आमदार sangrambhaiyya आणि आम्ही सर्वजण आणि त्यांचे सर्व मित्रपरिवार एकत्रित बसून पुढच्या 15 दिवसामध्ये एक समिती स्थापन करून काकांच्या जीवनाच्या सगळ्या पेहलूंवर आधारित असलेलं एक पुस्तकाचं लिखाण आपण सुरू करू. त्यामध्ये आपल्या सगळ्यांचे विचार घेऊन एक वर्षामध्ये साधारण प्रथम वर्षश्राद्धाच्या कालावधीमध्ये ते पुस्तक पूर्ण करून त्याचं अनावरण देखील आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने करण्याचा आमचा मानस आहे आणि आपला आशीर्वाद त्यासाठी निश्चित आम्हाला असेल. आणि जे जे मान्यवर त्या ठिकाणी आज आपलं मन मोकळं करू शकले नाहीत, आपल्या वेदना या ठिकाणी सांगू शकले नाहीत, ते आपण पुस्तकाच्या माध्यमातून अवश्य सांगाल हा विश्वास मी व्यक्त करतो. परत एकदा आदरणीय काकांना आलेल्या प्रत्येक नागरिकाच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांच्या वतीने, व्यक्तिगत आमच्या vikhe पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.